अंधारात दिसरा का नाही? गुड मॉर्निंग.
तर
चालले.
सोनी निघाली बघा ड्युटीला. रोज मला कामच लागलंय, हिला वेगळं सोडायला जायचं, परत पोरांना वेगळं शाळेत सोडायला जायचं, परत पोरांना घेऊन यायचं, परत हिला. आता शाळा नाही भरलेली तोपर्यंत ठीक आहे, पण पुन्हा शाळा भरल्यावर थांब येतच जरा, का जायचं पलीकडं.
अगं गाड्या जाऊ की पलीकड, गाड्या भेटूस तर.
काय लय भरा भरा पुन्हा गाड्यांचा आवाज येतो आणि तुझा आवाज यायचा नाही.
येत
सगळेजण म्हणतात आम्ही सोनीला सपोर्ट करू, सोनी रोजच्या रोज व्हिडिओ टाक. तुला व्हिडिओ का टाकायला काय जीवावर येतोय काय? का हात लगेच तुझं वाकडं तिकडं होत्यात?
जीवावर नाही ग, जीवावर नाही ग, काय बोलावं हे सुचत.
अगं एवढा सपोर्ट माझी लाखाची आयडी असताना मला सपोर्ट नाही, आणि तुझी बघितली तर हे तर तीन हजाराची आयडी, तीन हजार सबस्क्रायबर आहेत, एवढे चांगली आयडी चलती या. लोक तुला बघायला, तुझं बोलणं ही ती ऐकायला एवढं उत्सुक आहे, उग तुला याचं नाटक करायला या.
नाटक नाही ग,
मग
हा असं असं ते कामाच्या राड्यात विचार असतात ग डोक्यात, तुला तर माहित आहे की ग ताई ना. मग तू काढते मग मग काय वाटत नाही.
हम्म
तर जाऊ द्या, thank you. तर तुम्ही मला सगळं सपोर्ट करताय, म्हणजे एवढीशी बारकीशी आयडिया असून पण तुम्ही सगळे मला साथ देताय, हां सपोर्ट करताय.
सगळा मोठा भरपूर सपोर्ट कर.
ये इकडं गाड्या पण काय भेटत नाही त्या, म्हणून तुला तू तरी जरा गाड्या थांबवशील लगेच म्हणून.
माझ्यापाशी काय आता आपण थांबवायची असते गाडी.
जाऊ दे थोडा दिवस.
पुढं लय आवाज येतोय का गाड्यांचा, म्हणून तुला म्हणलं होतं.
हा ना, काय गाड्या बी भेटत नाही काय नाही, जावं लागतंय तरी तसंच.
हा
काय करायचं, पैशाची गरज आहे का
तिकडं तोंड करून बोल, म्हणजे वाऱ्याच्या सुताना आवाज त्या म्हशी ऐकत्याला. व्हिडिओ मधलं राहू दे.
नाही ग? मशीच नाही म्हणलं, गाडी बिडी आली का एखादी बघावी,
गाडी दिसते की मला तिथं बाया थांबल्या त्या अजून.
दिसते ना. अगं त्या बाया बसल्या आपल्याला जागा भेटायच नाही परत, उलट त्यांच्यापेक्षा अर्जंट आहे माझं जायचं, उशीर पण होतंय, काय करावं. तर सगळ्यांना वाटतंय नाही का की मला लय भारी काम लागलंय, तर लागलंय भारी.
इकडं उन्हाकडं तोंड कर, उन्हाकडं तोंड कर.
आम्ही इथं एक थोडं उन्हाकड, अयो माझ्या माझ्या डोळ्याला ऊन चमकवायला. आता कधी भेटायची गाडी काय माहित, गाड्यांची पण सोय नाही इकडं तर.
जाऊ दे, ते गाड्यांचं नवीन झालं नाही आता, जुनं झालं आता नवीन काहीतरी.
जुनं झालंय ना. नवीन नवीन तर एक विषय आहे, पण काढू का नको काढू का नको असं वाटायला लागलाय. तर सांगतेच का सगळ्यांना वाटतंय नन्या माझा नाही म्हणून, म्हणजे जास्तीत जास्त कमेंट्स पण आल्यात का गं सोनीताई नन्या तुझा नाही काय म्हणून. तर नन्या माझाच आहे, पण काय माहिती ते असा व्हिडिओ मध्ये आल्यावर असं घाबरल्यासारखा करतोय.
का मला सोनीला बसवून द्यायला आली, एकटी भीती या रोडला यायला.
बसून द्यायला रोज तिच्या मागच असते की चल चल चल.
आता एक ठीक आहे, आणि उद्या शाळा भरल्यावर
एक ते शिक्षक माहित नाही का?
नाही
हा वाचा येत नाही तिला.
नाही वाचायला येत नाही पण असं
बसा येत नाही काय?
हा बसा येत नाही, दार उघडायचा.
सोबत असावं हो, सोबत असावं कोणतरी, संग नको का आपल्या सोबत असल्याला जरा गप्पा मारत जरा वेळ
लोक तिला विचारतात म्हणा तुझा नाही काय, मग त्याचा विषय चाललाय जरा.
हा सगळ्यांना वाटतंय नन्या माझा नाही. कमेंट्स पण लय यायला लागल्यात, म्हणजे नाही का नन्या तुझा नसून पण तू मया करते त्याची. कोण कोण म्हणते का ग ती तुझं नाही का, तू त्याला जवळ घेत नाही, जास्त व्हिडिओ मध्ये तिचा लाड करत नाही त्याचा.
त्यांच्या पोरांच्या डोक्यात बसलं म्हणजे
तसं नाही व, जरा खवळा पण वरडाव पण लागतंय आहे. मी कधी मारत नाही त्यांना, कधी खवळत नाही, पण कधी कधी वाटतं की आपल्या ताब्यात आहेत म्हणल्यावर जरा काय वेगळं मोठं झाल्यावर वेगळं काय वळण लागलं, वेगळं तिसरं
हा नाही हा
अय
असं आरा यायचं ये माझ्यावरच.
नाही. आणि ती काय करतो माहित का, व्हिडिओ मध्ये आला ना शांत बसतो, शांत बसतो आणि त्यांना वाटतं की आपला दापच आहे, पण नाही असं दाप नाही.
काय भाऊसाहेबांना सही होती का नाही झाली का? विचार की त्याला मग.
आम्ही मी तर सगळ्यांची दोघांची पण सेम आहे करते. ताई पण ताई तर सगळ्यांना रागाला पण जाते आणि माया पण करते, हे तर माहीतच आहे का नाही. आलं वाटतं काहीतरी, चल बरं बघू.
ही इष्टी आली पण ही इष्टी थांबत नाही. चल इकडे साईडला सोन्या, सगळा गाड्यांचा आवाज येतो या.
माणसं अगं गाडी आल्यावर कसं काय करते ग,
ह्या ह्यांच्या हिडवची सगळी काळजी मलाच, ह्यांच्या परपंचाची पोटाची काळजी मलाच.
मग कोणी करायचं?
ह्यांना काय
तू मोठी आहे ना, मोठी आहे ना तू,
हा मग मोठी असली म्हणून काय झालं, आता माझ्यापेक्षा मोठी तर किती आहे ती, पार चार पाच जण आहे ती.
नको ती नाही ती आपल्याला मोठी, तूच आहे फक्त, तूच फक्त मोठी आहे माझ्यासाठी. मग तू काळजी करायची नाही मग कुणी करायची?
काळजी करून करून पार गौरात चालली मी.
नाही जात आम्ही, नाही जाऊ देत, तो ओढून काढतो बाहेर, नको काळजी करू.
सांगते नन्याचा विषय.
हा नन्याचा विषय आहे आपला, आहे का नाही तर.
मग काय तर सगळ्यांना वाटतंय की सोनीचा पोरग नाही, सोनीचा पोरग नाही. काल कमेंट्सला काय रिप्लाय द्यावा, नाही रिप्लाय दिला तर माणसांची मन दुखावली जातात.
हा आणि नाही पण तसं काय नाही, नन्या माझाच आहे, नका तुम्ही पण काळजी करू लय नन्याची. तर <laughs> नन्या दीदी मला सेमच, हा नन्या दीदी मला सेमच आहे दोघं पण.
ते काल त्या अन्यामुळे विषय निघाला ग.
असं झालं
एवढंच की नाण्या मोठा हाय, बुंगी बारके आहे म्हणून जरा बुंगी जवळ जास्त असते या.
असते ती पोरं खेळायच्या नादात येत नाही जवळ, आणि व्हिडिओ मध्ये आलं तर ती असं ती स्वतःच घाबरल्यासारखं करते, आणि तुम्हाला असं वाटतंय की आम्हाला घाबरतंय.
बेकडी लय हाय ती पोरं,
हा भेतोय ती लय, आणि ती कधी नाही असं की नाही का लय,
त्याला असं कोण मारत नाही काय नाही, तरी पण ते
हा तरी पण घाबरतोय. त्याला काय वाटतंय काय माहिती, मग घाबरून जातोय. मग सगळ्यांना वाटतंय की आम्ही काय लाडच करत नाही त्याचा, पण लाड करतोय.
जेवर बया.
अरे
ती भाड्याचं आहे वाटतं स्वतःच ते काय बाय
शाळेचा. तर नन्याला एक मोठा पण भाव आहे आणि सगळ्यांना तर प्रश्न पडलाय, ते आता उद्या विषय सांगते मी की सगळी म्हणतात सुनीताईचा नवरा कुठं आहे, सुनीताईचा नवरा कुठं आहे. तर ती एखाद्या वेळेस सांगणारच आहे मी कुठं आहे ती आणि काय झालंय ती पण सांगणार आहे. पण इथून मागं आम्ही विषय काढला का नाही काढला, पण मला पण असं वाटतंय की तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाने मला पण एक प्रश्न पाडलाय, मग त्याच्यामुळे मी सांगल. तर जाऊ द्या, कंटिन्यू व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळणच की सुनीताईचा आपल्या सुनीताईचा नवरा कुठं आहे, नन्या कोण आहे. तर नन्या माझाच आहे, काळजी करू नका, नन्या पण माझाच आहे.
आणि हिथं का राहते.
हां, ते सगळं हळूहळू हळूहळू सांगणारच आहे, कारण वेळ तर येतच असते, पण वेळ आपण पण बघायची असते कोणती कुठं आहे म्हणून. मग वेळ आल्यावर मी सांगन तुम्हाला. इथून मग काय सांगितलं नाही, तर वेळ आल्यावर सांगते मी.
आज कामाचा कितवा दिवस दिवस
आज कामाचा आहे माझा तिसरा दिवस. एक दिवस पहिला झालं कस्टमर, दुसरा दिवस तर रिकामाच गेला. दाताचा नवीन दवाखाना असल्यामुळं येत नाही जास्त कस्टमर. आज येईल की, आज सहसा जास्तीत जास्त बंदच असतात दवाखाना. दुसरी
दवाखाना बंदच नसतात बारा ना.
ए रविवारी असतात, रविवारी असतात एक दवाखाना.
तुमचा दवाखाना किती वाजता कोण्या दिवशी बंद?
ती नाही, ती म्हणली वर्षभर आपण सुट्टी घ्यायची नाही कसं, मग वर्षाच्या नंतर मग रविवारी हाफ डे करू. असं वर्षभर नवीन असल्यामुळं आपलं चालू ठेवू आपण कंटिन्यू. तर बघू आता काय होतंय, आता कधी भेटतंय रिक्षा आणि कधी. आता तर इथंच नऊ वाजून चालले. रिक्षा नाही भेटल्यावर जास्त टेन्शन येतं. येताना काय वाटत नाही, येताना किती पण उशीर होऊ द्या वाटतंय, पण जाताना आपण कामावर वेळेवर गेलं पाहिजे ना असं. तर जाऊ द्या, बाय.